नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा करत असताना जे परिक्रमावासी आहेत किंवा हा व्हिडिओ दुसरं कोणी बघत असेल आणि हा व्हिडिओ जर कधी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी नर्मदा परिक्रमाला जाणार असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. कारण ओंकारेश्वरपासून निघाल्याच्या नंतर ते बडवाणीपर्यंत सगळं व्यवस्थित आहे, पण तिथून पुढंही सगळं व्यवस्थितच आहे. पण बडवाणीच्या नंतर शुलपाणी जंगल आपण जे म्हणतो तर त्या ठिकाणी प्रवेश करत असताना बडवाणी हा मध्य प्रदेश राज्यातला जिल्हा आहे आणि बडवाणी जिल्ह्यातून निघाल्याच्या नंतर आपण शुलपाणी या जंगलामध्ये प्रवेश करत असतो. प्रवेश करत असताना आवश्यक म्हणजे महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, तर त्या कोणत्या आहेत? तर आपल्याला चार दिवस किंवा तीन दिवस not of coverage area असतो. कुलीपासून पुढं म्हणजे बडवानीहून निघाल्याच्या नंतर कमी जादा कमी जादा होत राहते रेंज, पंधरा वीस किलोमीटर नेटवर्क राहत असतं, त्याच्यानंतर नेटवर्क राहत नाही. नंतर मग कुलीमधून गोंगशामध्ये प्रवेश केला की त्या ठिकाणी लाईटची सुद्धा व्यवस्था नाही आहे, तर तिथून पुढं तीन ते चार दिवस ही लाईटची व्यवस्था नाही आहे. म्हणून जे कोणी परिक्रमावासी असतील त्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचे आहे. कमीत कमी चार दिवस नेटवर्कचाही प्रॉब्लेम असतो आणि लाईटही नसती, म्हणून आपण बॅटरी सोबत असणं खूप गरजेचं आहे. कारण चार्जिंगसाठी व्यवस्था नसल्यामुळं मोबाईल आपण चार्जिंग करू शकत नाही आणि मोबाईल चार्जिंग केला नाही म्हणून आपल्याला टॉर्चचा प्रॉब्लेम येतो किंवा आपल्याला बॅटरी भेटत नाही. म्हणून बडवाणीमध्ये एक बॅटरी घेणं खूप गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हटलं म्हणजे आदिवासी भाग किंवा नक्षलवादी एरियासुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. म्हणून त्या ठिकाणी थोडी आहार पाहिजे तसा आहार, पोषक आहार आपल्याला भेटत नाही. म्हणून त्यासाठी आपण थोडंसं के केमिकल न घेता म्हणजे एनर्झलमध्ये जी पावडर असते ती पावडरसोबत आपण घेऊ शकतो, कारण तिचं जादा वेटही नसतं आणि आपल्याला पाहिजे तेवढं व्हिटॅमिन किंवा आपल्याला ज्या आहाराची आवश्यकता असते तो आहार त्यामधून आपल्याला पुरेपूर उपलब्ध होऊ शकतो किंवा त्यातून आपलं सहाय्य होऊ शकतं. म्हणून या गोष्टी परिक्रमावासियांनी लक्षात घेणं खूपच गरजेचे आहेत. आणि तिथून पुढं निघाल्याच्या नंतर थोडाफार थोडाफार आहार हा भेटत असतो, पण शक्यतोपर्यंत पाहिजे तसा आपल्याला भेटत नाही. तशी गोंगशामध्ये खूप सुंदर व्यवस्था आहे, ज्या ठिकाणी लखनगिरी बाबा म प्रसिद्ध महात्मे आहेत, त्यांच्या आश्रमामध्ये खूप व्यवस्थित, पण त्या ठिकाणी लाईटचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे त्या ठिकाणीच नाही, तिथून पुढं तुम्हाला तीन ते चार दिवस लाईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून परिक्रमावासियांनी या गोष्टची काळजी घेणं खूपही महत्त्वाचं आहे.
नर्मदे हर. याच्यानंतर जर काही आठवलंच, जाणवलंच तर कुणाला जर कधी काही वाटत असलं, काही प्रश्न असेल तर नक्कीच व्हिडिओला कमेंट करा, तुमचा प्रश्नाचं समाधान नक्कीच करण्यात येईल. आणि विशेष म्हटलं म्हणजे मैयाची परिक्रमा कोण करू शकतं याचा जर आपण विचार केला तर मैयाची परिक्रमा कुणीही करू शकतो. अशी काहीही अट नाही आहे की हा व्यक्ती करू शकतो किंवा पुरुष करू शकतो किंवा महिला करू शकते, असं अजिबात नाही. लहान मोठा महिला पुरुष हे सर्वजण नर्मदा मैयाची परिक्रमा करू शकतात. एवढंच नाही तर जसं की आपण तुम्ही जर आळंदीला गेले असाल तर त्या ठिकाणी माऊलीची नगर प्रदक्षिणा असते, त्याच पद्धतीने ही सुद्धा प्रदक्षिणा आहे. किंवा पंढरपूर असेल, पंढरपूरमध्ये जर तुम्ही जात असाल तर त्या ठिकाणी सुद्धा नगर प्रदक्षिणा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या ठिकाणावरून आपण प्रदक्षिणा सुरू करतो त्या ठिकाणी संपवतो, म्हणजे ती प्रदक्षिणा पूर्ण होते. तसंच मैयाची परिक्रमासुद्धा त्याच पद्धतीने नियम आहे की ज्या ठिकाणाहून आपण सुरू करू शकतो त्या ठिकाणी आपण ती संपवणं गरजेचे, म्हणजे ती फेरी किंवा आपली जी प्रदक्षिणा आहे ती त्यावेळेस ती पूर्ण होत असते. पण संत साधू ऋषीमुनी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी महादेवाचं ठिकाण आहे किंवा महादेवाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, पिंड वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणाहून उचलायला पाहिजे. जसं की आता जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महाराष्ट्रातले किंवा मग एम पीतले जे कोणी परिक्रमावासी आहेत ते शक्यतोपर्यंत ओंकारेश्वरवरूनच परिक्रमा सुरू करत असतात. आणि बाकीचे जे आहेत शक्यतो कोणी कोणी जे ज्यांची ज्यांची पहिली परिक्रमा झालेली आहेत ते अमरकंटकूनसुद्धा सुरू करतात. अमरकंटकून मैयाचं उगमस्थान आहे. आणि विशेष म्हटलं म्हणजे नर्मदा नदी ही दक्षिण वाहिनी आहे. भारतामध्ये माझ्या अंदाजास्तव किंवा माझ्या माहितीस्तव फक्त दोनच नद्या दक्षिण वाहिनी आहेत. एक नर्मदा मैया आहे, नर्मदा मैयाचं नाव रेवा माईसुद्धा म्हणतात, आणि दुसरी जी नदी आहे ती सिंधू नदी आहे. या दोन नद्या दक्षिण वाहिनी आहेत. मग या दक्षिण वाहिनी का आहेत तर याचंसुद्धा कारण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करील. नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आम्ही या नदीवरती आलेलो आहेत, परिक्रमावासी आहेत हे सगळे या ठिकाणी थांबलेले आहेत. बघा हे सुद्धा या ठिकाणी परिक्रमावासी साधना जप तप करत असतात. आंघोळीसाठी स्नानासाठी या ठिकाणी परिक्रमावासी येतात आणि इथून जवळच आश्रम आहेत. या ठिकाणी संध्याकाळच्या निवासस्थानासाठी आम्ही थांबलेलो आहोत. आणि अतिउत्कृष्ट म्हणजे जे जे इच्छा मनामध्ये येते, आपण फक्त इच्छा जरी केली तरीसुद्धा मैया आपली इच्छा पूर्ण करत असते. जसं की एखादी आई एखाद्या बाळाची किंवा मुलाची इच्छा पूर्ण करते, तसं मैया आपल्याला सगळी इच्छा पूर्ण करत असते. फक्त मनात आलं की ती इच्छा पूर्ण होतेच संध्याकाळपर्यंत. मग तुमच्या मनात काही या जगातली कुठलीही गोष्ट असली, असे बरेच जण आपल्याला पाहायला भेटतील परिक्रमा करत असताना.
एवढे अनुभव आलेले, म्हणजे कुणी कुणी यमाच्या दारात गेलेला असताना सुद्धा मैयाना मैयाला जर त्यांनी विनंती केली, मैयाला जर ते शरण गेले तर मैयाला त्यांचे दिवस वाढवून दिलेले आहेत. आणि एवढंच नाही तर ज्यांच्या ज्यांच्या ज्या इच्छा आहेत, प्रत्येकाची इच्छा, मग या जगामधली तुम्ही कुठलीही इच्छा मैयापुढं मांडू शकता, ती इच्छासुद्धा तुमच्या पूर्ण होते. आणि बऱ्याच जणांच्या झालेल्या आहेत असे आम्हाला परिक्रमा करत असताना बरेच जण आम्हाला भेटलेत की आमच्या अशा अशा इच्छा होत्या आणि त्या इच्छा आमच्या मैयाने पूर्ण केल्या. असे काही जणांना आजार होते की ते आजारसुद्धा डॉक्टर बरे करू शकले नाही, ते आजार मैया मैयाला शरण गेल्याच्या नंतर किंवा मैयाला विनंती केल्याच्या नंतर त्यांचे ते आजारसुद्धा बरे झालेले आहेत. खूप सारे अनुभव मैयाच्या किनाऱ्यावरती किंवा मैयाची प्रदक्षिणा करत असताना येते येत असतात. म्हणून मनुष्य योनीमध्ये जन्माला आल्याच्या नंतर मनुष्याने, जो मनुष्य आहे त्याने नर्मदा मैयाची परिक्रमा करणं खूप अत्यंत गरजेचे आहे. एकदा तरी मैयाची परिक्रमा जीवनामध्ये करायलाच पाहिजे, त्याशिवाय मनुष्य जन्म सफल झाल्यासारखं वाटत नाही. आणि विशेष म्हटलं म्हणजे एकदा मैयाची परिक्रमा केली की दुसऱ्या वेळेस तो माणूस नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा येतच असतो. म्हणून मैयाची परिक्रमा करायला पाहिजे. जसं की महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबाराय, तुकोबाराय, पंढरपूर जसं मानतो आपण, त्याच पद्धतीने हे तीन चार राज्य आहेत. या तीन चार राज्यामध्ये एक असेल मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश आणि थोडाफार भाग महाराष्ट्राचा सुद्धा त्यामध्ये सामील आहेत. या चारही राज्यातून मैयाचं मैया वाहत असते आणि वाहताना या मैयाला नऊशे नव्याण्णव नद्या मिळालेल्या आहे. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण कदाचित वर्णन केलं असेल. तर नऊशे नव्याण्णव म्हणजे विचार करा तुम्ही, मैयामध्ये जर आपण आंघोळ केली तर हजार नद्यांमध्ये आंघोळ केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आणि विशेष म्हटलं म्हणजे जे ऋषी मुनी संत महात्मे मैयाच्या किनाऱ्यावरती भेटतात ते म्हणतात ही देवभूमी आहेत या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी गरजेचं आहे, म्हणून मैयाची परिक्रमा करा. हे बघा आता ही जी नदी आहे या ठिकाणी नदीमध्ये सुद्धा अनेक नद्यांचे आपल्याला स्नान घडत जातात, कळत न कळत आपण सहज जरी, म्हणजे सांगायचा मुद्दा हा की आपल्याला <coughs> माहिती जरी नसलं याचं फळ काय प्राप्त होणार आहे, तरीसुद्धा जसं की विंचू लहान असो किंवा मोठा असो, हातात घेतला की दणका तो देणारच आहे, तसं त्याचा वीज जसं सारखंच असतं, तशा प्रकारे तुम्ही जर कधी आंघोळ कुठल्याही नदीमध्ये केली तर थोडं का होईना, थोडं फार का होईना, पण ते तुम्हाला फल पदरामध्ये प्राप्त होत असतं. तसंच मैयाचं तर आपल्याला माहिती आहे महत्त्व आणि आपल्याला सांगत पण चालतात, म्हणून अत्यंत गरजेचं आहे. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य होईल, ज्यांना ज्यांना करता येईल त्यांनी नर्मदा परिक्रमा अवश्य करणं खूपच गरजेचे आहे. अशा अनेक नद्यांच्या स्नानाचा तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. नर्मदे हर.